तर मित्रांनो, आज बनवले आहेत कारले आणि आपण दुर्वासोबत एक प्रँक करूया. तिला सांगू आपण तो फिश आहे असं. दुर्वा, हे काय आहे?
फिश.
फिश आहे, पण त्याला काय म्हणतात दुसरं अजून? कारले. आम्ही तर कारले बोलतो त्याला.
मासा पत्ता.
फिश मासा बोलतात का?
हा. बघा तुम्ही, मोठे मोठे त्याचे डोळे.
मोठे मोठे त्याचे डोळे बघा का?
बघा.
हा, दाखव. हा, आणि त्याची पूच?
बघा तुम्ही.
ही पूच आहे का? हा. आणि त्याचे पंख? आईना पण दाखव नी. आईला विचार, आई तुम्ही फिश खाताय?
तुम्ही फिश खाता?
हा, मी फिश खाते.
हा. बघा तुम्ही.
हा.
आईला दे बरं. आईला दे बरं, कसं लागतं?
बघू दे कसं.
आईना दे बरं खायला, कसं लागतं?
हा हो, हा हो.
अरे तो कडवा फिश आहे.
छान आहे हो, छान आहे.
छान आहे का?
छान आहे.
दुर्वा बी खाईल आता.
दुर्वाचा फिश येतो. ये रे दुर्वा, तू पण खाऊन घे थोडासा. पीस खाऊन घे, खाऊन घे. हा हो, मस्त आहे.
कसा लागला?
आंबट.
आंबट.
आंबट लागला का?
आंबट लागतो का फिश?
यो.
हा.
हा, या.
ये.
या. ओ मम्मी.
चला तर मित्रांनो, हा फिशवाला प्रँक आपला सक्सेसफुल झाला आहे. हे बघा, हे आहेत कारले, पण दुर्वाला सांगितलं की फिश आहे. आम्ही असे भरलेले कारले केले.
आखी पुई दिली का?
हे बघ.
आखी.
त्याच्यात शेंगदाण्याचं कूट वगैरे भरून बनवले ते, असे बनवले.
कारलं देऊ का को?
हे कारले आणि दिसता पण फिश सारखेच आहे ते, म्हणून ती म्हणते की फिश आहे. ती लहान आहे अजून, तिला कळत नाही ना म्हणून. चला आता फिश खा, तेव्हा ताकद येऊन जाईल ना. फिश खाऊन काय येतं?
ताकद.
ताकद. कशी ताकद येते? अशी ताकद येते का?